नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमचा जिल्हा असेल किंवा इतर जिल्हे असतील तर या जिल्ह्यामध्ये D Ed B Ed contract base भरती प्रक्रिया कधी सुरू होणार याकडे सर्व जे संपूर्ण महाराष्ट्रातील डी एड बी एड बेरोजगार तरुण तरुणी आहेत तर यांचं लक्ष लागून आहे. तर यामध्ये पाहू शकता की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मागील वर्षामध्ये निवडणुकांपूर्वी contract base D Ed B Ed शिक्षक भरती प्रक्रिया संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भरती सुरू करण्यात आली होती. परंतु काही कारणास्तव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे प्रत्येक जिल्ह्यानुसार जे शिक्षण अधिकारी आहेत यांच्यामार्फत सदरच्या भरती प्रक्रियेवरती भरती प्रक्रिया राबवून देखील स्थगिती देण्याच्या सूचना आल्या होत्या. जाहिराती देखील काही जिल्ह्यांच्या आल्या होत्या आणि तसेच जाहिरातीनुसार अनेक युवतींनी अर्ज देखील केले होते. परंतु लक्षात घ्या, सदरच्या भरतीवरती स्थगिती आल्यामुळे अद्याप जाहिरातीमध्ये अर्ज देखील झालेले आहेत किंवा अर्जांची छाननी देखील झालेली आहे आणि त्यानंतर मेरिट लिस्टनुसार याद्या देखील प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. परंतु याच्यानुसार कोणालाही अद्याप नियुक्ती मिळालेली नाही. पाहू शकता की रत्नागिरी असेल, धुळे असेल तर यासारख्या जिल्ह्यांमध्ये भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि केवळ शाळांमध्ये रुजू होण्याचे आदेश उमेदवारांना मिळणे बाकी आहे. तर लक्षात घ्या, इतर सर्व प्रक्रिया पूर्ण देखील झालेल्या आहेत. ज्या जिल्ह्यांच्या जाहिराती यापूर्वी आलेल्या होत्या, अर्ज प्रक्रिया पूर्ण झाली होती, अशा जिल्ह्यांमध्ये केवळ नियुक्ती देणं बाकी आहे. तर यामध्ये मिळालेल्या माहितीनुसार डी एड बी एड कंत्राटी शिक्षक भरतीवरती जी स्थगिती आलेली होती तर ही स्थगिती उठलेली आहे अशी माहिती आहे. आणि येत्या काही दिवसांमध्ये सर्व महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये निवड प्रक्रिया ज्या ठिकाणी पूर्ण झाली आहे अशा उमेदवारांना देखील आता नियुक्ती देण्याचा विचार करण्यात येत आहे अशी माहिती सध्या पुढे येत आहे. तर याच्यामध्ये पाहू शकता की त्यामुळे येत्या काही दिवसामध्ये कॉन्ट्रॅक्ट बेस शिक्षक भरती प्रक्रिया आता सुरू होणार आहे. ज्यांना नियुक्ती मिळाली नाही आहे त्यांना लवकरच नियुक्ती दिली जाणार आहे. आणि तसेच शिक्षक भरती प्रक्रियेचा दुसरा टप्पा म्हणजेच शिक्षक अभियोग्यता चाचणी देखील जून किंवा जुलै महिन्यामध्ये देखील होण्याची शक्यता सध्या वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे लवकरच शिक्षक भरती प्रक्रिया देखील सुरू होण्याचे चिन्ह देखील दिसत आहे. त्यामुळे येत्या काही दिवसामध्ये कॉन्ट्रॅक्ट बेस शिक्षक भरती प्रक्रिया आता पुढे राबवणार की नाही हे चित्र देखील येत्या काही दिवसामध्ये स्पष्ट होईल. ज्यांची नियुक्ती द्यायची राहिली आहे त्यांना देखील नियुक्ती देणार आहेत अशी माहिती मिळत आहे. त्यामुळे जोपर्यंत सध्या भरती होत नाही तोपर्यंत तरी कॉन्ट्रॅक्ट बेस शिक्षक भरती प्रक्रिया अंतर्गत डी एड बी एड जे बेरोजगार उमेदवार आहेत यांना देखील नियुक्ती देण्याचा विचार आता प्रत्येक जिल्ह्यानुसार हा केला जाणार आहे. त्यामुळे आता प्रत्येक जिल्ह्यानुसार ज्यांच्या जाहिराती आलेल्या आहेत यांची पुढची प्रोसेस देखील सुरू झाली आहे. तुम्ही यापूर्वी देखील धुळे जिल्ह्याची जाहिरात पाहिली असेल तर यांच्या ठिकाणी नियुक्ती याद्या नोटीस बोर्डवरती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. त्यामुळे अपेक्षित आहे संपूर्ण महाराष्ट्रातील जे इतर जिल्हे आहेत यांच्या जाहिराती आल्या नव्हत्या त्यांच्या जाहिराती येतील आणि ज्यांची नियुक्ती राहिलेली आहे त्यांना देखील नियुक्ती दिल्या जाणार आहेत. आणि तसेच राहिला शिक्षक भरतीचा प्रश्न, हे देखील आता येत्या काही दिवसामध्ये स्पष्ट होईल आणि याची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे शिक्षक भरती संदर्भात खात्रीशीर अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.